संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकडून येत आहे नाराजीचा सूर. बार्शी प्रतिनिधी. बार्शीतील संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थ्यांकडून नाराजीचा सूर येत आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकडून तीन ते चार महिन्याखाली डीबीटीच्या नावाखाली कागदपत्रे मागण्यात आली होती. त्याप्रमाणे लाभार्थ्यांनी ती कागदपत्रे जमा केली. कागदपत्रे जमा करताना संबंधित कागदपत्रे ज्या लाभार्थ्यांची प्रकरणे यांनी केले आहेत त्यांनी शंभर रुपये प्रमाणे आकारणी करतात व तलाठी कार्यालयात दाखल करताना लाभार्थ्यांनी सांगितले की वीस रुपये प्रत्येकाकडून घेतले जातात. यानंतर आता डिसेंबर महिन्यात ही डीबीटीच्या नावाखाली कागदपत्रांची मागणी चालू आहे. संबंधित लाभार्थी, ग्रामीण भागातून येणारे लाभार्थी यांनी नाराजीचा सूर काढला आहे. प्रत्येक वेळेस फॉर्मसाठी भरण्यासाठी शंभर रुपये व जमा करताना तलाठी कार्यालयात वीस रुपये ही प्रक्रिया अशीच चालू राहिली तर आम्ही कोणाकोणाला आणि किती किती पैसे द्यायचे याचा शासनाने जी आर काढावा. संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी हे काय धनवान नाहीत, मग सारखे यांच्यावरच ही परिस्थिती का? संबंधित प्रकरणे करणारा एजंटला पैसे न दिल्यास तो म्हणतो, तुमची पगार बंद होईल, मग माझ्याकडे येऊ नका, आम्ही करायचे काय? असा प्रश्न नागरिकांनी केला आहे. शासनाने यावर लवकरात लवकर काही तोडगा काढला नाही तर संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी पुढच्या काळात तीव्र प्रकारची आंदोलने करणार हे निश्चितच. शासनाने संजय गांधी निराधार योजनेचे प्रकरण करणाऱ्या एजंटवरही दंडात्मक कारवाई करणे गरजेचे आहे. हे एजंट एका प्रकरणाला पाच हजार ते सात हजार रुपये घेतात व वारंवार डीबीटीच्या नावाखाली शंभर रुपयाची आकारणी करतात, अशी धक्कादायक माहिती काही लाभार्थ्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली. लाईक करा व शेअर करा.